नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये भरपूर उपवास असतात. श्रावणी सोमवार असतील किंवा बऱ्याच जणांची श्रावणी असते, पूर्ण एक महिना उपवास असतो आणि त्यानंतर लगेचच काही दिवसांनी नवरात्राचे उपवास सुरू होतात. तर आज मी तुम्हाला एक उपवासाची रेसिपी दाखवणार आहे जी आतापर्यंत तुम्ही कधीच पाहिली नसेल किंवा खाल्लीही नसेल. उपवास म्हटलं की आपण नेहमी साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खातो. साबुदाणा खिचडी पचायला जड असते बऱ्याच जणांना, त्यामुळे पित्ताचा त्रास होतो किंवा साबुदाणा वडे करायचे म्हटलं तर ते तेलकट होतात. तर आज मी जी रेसिपी करणार आहे ती अगदी एक चमचा तेलामध्ये ही रेसिपी तुम्ही करू शकता. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी तुम्ही कामाच्या गडबडीमध्ये साबुदाणा भिजवायचा विसरला तरी सुद्धा ही रेसिपी करू शकता. अगदी झटपट होते, कमीत कमी वेळेमध्ये होते आणि मुख्य म्हणजे अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत ही रेसिपी सर्वजण आवडीने खातील. साबुदाण्यापासून अशी मऊ लुसलुशीत रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहिली असेल. तर साबुदाण्यापासून मी अशी कोणती मऊ लुसलुशीत रेसिपी केलेली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे. ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने शेंगदाणे घ्यायचे. जर तुम्ही कच्चे शेंगदाणे घेतले तरी चालेल. दोन उकडलेले बटाटे. त्यानंतर या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या, त्यातील एक मिरची अशी उभी कट करून घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची आहे ती एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा सैंधव मीठ, यालाच काळं मीठ सुद्धा म्हणतात, एक चमचा तेल. या ठिकाणी सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यातील जे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जाईपर्यंत साबुदाणा चांगला गरम करून घ्यायचा. जर तुम्ही कच्चे शेंगदाणे घेतले असतील तर यामध्येच शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे. साबुदाणा थोडासा थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. साबुदाणा आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी यामध्येच शेंगदाणे सुद्धा घ्यायचे. मी शेंगदाण्याचे थोडेसे टरफलं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर झाकण लावून हे मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे शेंगदाणे आणि साबुदाणा मिक्सरला चांगला बारीक करून घेतलेला आहे. हे अशा प्रकारचं पीठ एकदम तयार करून ठेवलं आणि तुम्हाला हवं तेव्हा वापरलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एका बाउलमध्ये उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे नेहमी किसून घ्यायचे म्हणजे त्याच्या गाठी वगैरे राहत नाहीत, ते पदार्थामध्ये व्यवस्थित एकजीव होतो बटाटा. बटाटा किसून झाला की त्यामध्ये उपवासासाठी लागणारे जिन्नस घालायचे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, यातील थोडेसे मी चिली फ्लेक्स बाजूला ठेवलेत. सैंधव मीठ, जर सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल. त्यानंतर जे शेंगदाणे आणि साबुदाणा आपण बारीक करून घेतलेला आहे ते पीठ यामध्ये ॲड करायचं.
सुरुवातीला थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर हाताने व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. पीठ जसं लागेल तसं यामध्ये थोडं थोडं ॲड करत जायचं. घट्टसर असं हे मळून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी उपवासासाठी जिरेसुद्धा घालतात. जर तुमच्याकडे चालत असतील तर यामध्ये थोडेसे जिरे घातले तरीसुद्धा चालेल. पाणी अजिबात लागत नाही यासाठी. पाणी अजिबात न घेता हे असंच मळून घ्यायचं आहे, कारण जर पाणी घातलं तर हे थोडंसं सैलसर होऊ शकतं. असंच घट्ट पीठ एकदम मळून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय आणि चव सुद्धा छान लागते. थोडंसं तिखट असेल तर छान वाटतात खायला. या ठिकाणी हे पीठ मळून झाल्यानंतर आता याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर गोल हवे असतील तर तुम्ही गोल करू शकता. मी थोडासा याला लांबट असा आकार दिलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे करून घ्यायचं. थोडासा लांबट असा मी आकार याला दिलेला आहे. पहा अशा प्रकारे हे सर्व नगेट्स तयार करून घ्यायचे आहेत. याला तेल अजिबात जास्ती लागत नाही, फक्त एक चमचा तेलामध्ये ही रेसिपी तुम्ही करू शकता आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी ही रेसिपी होते. तुम्ही नक्की एकदा करून पहा. उपवास असल्यानंतर नेहमी एकाच प्रकारचे पदार्थ खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं केलं तर चवीत सुद्धा बदल होतो आणि खायला सुद्धा खूप छान वाटतं वेगळं काहीतरी केल्यानंतर. उपवासासाठी अशा प्रकारचे नगेट्स तुम्ही नक्की एकदा करून पहा. अशा प्रकारे मी उरलेले सर्व नगेट्स या ठिकाणी करून घेतलेले आहेत. पहा या ठिकाणी आता हे तयार केलेले नगेट्स आहेत, हे वाफवून घ्यायचे आहेत. फक्त एक चमचा तेलामध्ये ही रेसिपी होते, अजिबात जास्तीचं तेल वापरावं लागत नाही यासाठी. या ठिकाणी मी चाळणीला अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे नगेट्स खाली चिकटणार नाहीत. चाळणीला व्यवस्थित तेल लावल्यानंतर तयार केलेले नगेट्स आहेत ते चाळणीमध्ये ठेवायचे. अशा प्रकारे एक एक नगेट्स व्यवस्थित ठेवायचे आणि सात ते आठ मिनिट आता वाफवून घ्यायचे आहेत. ही बाकीची तयारी करत असतानाच अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे पाण्याला तोपर्यंत चांगली उकळी येते. या ठिकाणी पहा मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता जे नगेट्स ठेवलेली चाळण आहे ती या पाण्यावरती ठेवायची आणि सात ते आठ मिनिट हे नगेट्स चांगले वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत अजिबात खोलायचे नाहीत, झाकण उघडून बघायचं नाही, झाकण लावायचं आणि असेच हे वाफवून घ्यायचे आहेत. एक सात ते आठ मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि हे नगेट्स थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर हे नगेट्स काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत आणि उपवासाचा एक वेगळा पदार्थ होतोय. पॅनमध्ये तेल घ्यायचं. या ठिकाणी फक्त एक चमचा तेल घेतलेला आहे मी. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये उभी कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि जे वाफवून घेतलेले नगेट्स आहेत ते यामध्ये घालायचे आहेत.
आणि हे आता गरम करून घ्यायचेत. जास्ती फ्राय करायचं नाही, फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे तेलामध्ये. वरून चिली फ्लेक्स आणि थोडंसं मिरचीची चव यावी यासाठी हे तेलामध्ये गरम करून घ्यायचे आहेत. जर जिरे चालत असतील तर फोडणीमध्ये जिरे जरी टाकले तरी सुद्धा चालतील. हे नगेट्स व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम मऊ लुसलुशीत असे हे नगेट्स होतात. खरंच खूप छान हा पदार्थ लागतो, तुम्ही नक्की एकदा करून पहा. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते पहा, एकदम सॉफ्ट एकदम मऊ असे हे नगेट्स झालेले आहेत. आज मी तुम्हाला साबुदाण्यापासून अगदी झटपट तयार होणारी, त्याचबरोबर कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी करून दाखवलेली आहे. मला खात्री आहे हे साबुदाणा नगेट्स तुम्हाला नक्की आवडले असतील. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा. अगदी लहान मुले काय मोठी माणसे सुद्धा आवडीने खातील. त्याचबरोबर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच जर नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायची असतील तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.